भैया, अतिवृष्टीनं Latur जिल्ह्यासह इतरही जिल्ह्यात नुकसान झाले. काल आपण पाहणी केलेला, काय चित्र एकंदर समोर दिसलेलं आहे, काय मागणी केलेली आहे?
काही भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस परिस्थिती होती. काही भागांच्या म्हणजे मुरुड माझ्या मतदारसंघामध्ये जिथं पूर्ण शिवार ते सोयाबीन हाताला आलेलं सगळं गेलेलं आहे. पंचनामे काल अधिकाऱ्यांनी केलेले आहेत. कलेक्टरकडे आम्ही मागणी केलेली आहे की तातडीनं ते पंचनामे व्हावेत, सरकारकडं मदतीसाठी सगळेच अर्ज त्यांनी पाठवावेत. विमा कंपन्यांच्या मुळे कधी पोर्टल चालतं, शेतकऱ्यांना जी अडचण होते ते मॅन्युअल पद्धतीनं सर्वांचे अर्ज देऊन घेऊन त्यांना तिथे किंवा विमा कंपन्यांच्या लोकांना अधिक अधिकारी देऊन त्या भागामध्ये त्यांनी कार्यरत करावं, जेणेकरून शेतकऱ्याला मदत मिळण्यासाठी किंवा आता अनुदान मिळण्यासाठी, विमा मिळण्यासाठी काही त्रास होणार नाही आणि सरकारने जास्तीत जास्त मदत या सगळ्या शेतकऱ्यांना जिथे कुठेही परिस्थिती उद्भवलेली आहे, पीक हाताचं गेलेलं आहे, त्या शेतकऱ्याला मदत करण्याची भूमिकेमध्ये सरकारनं पुढाकार घ्यावा.
पण एकंदर आतापर्यंत चित्र जर बघितलं तर सरकारकडून ज्या गतीने पावलं उचलायला पाहिजे होती, जे नुकसान झालेलं आहे तसं होताना दिसत नाही. त्याच्या संदर्भात काय?
नेहमीच आम्ही सरकारकडे मागणी करत असतो, पण सरकारकडून शेतकऱ्याबद्दलचा त्यांचा दृष्टिकोन थोडा वेगळा दिसतो. पण तरी सरकार कार्यरत आहे. महाराष्ट्रामध्ये सरकारकडं आमची अपेक्षा आहे की ह्या तरी वेळेस जुन्या चुका त्या दुरुस्त करतील आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर तो न्याय मिळवून देतील आणि मदत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन ते देतील.
मगा म्हणलं होतं ते जिल्हा रुग्णालयासाठी आता विविध लोक एकत्रित येऊन ते मागणी करतायत, उद्या आंदोलनही करतायत, त्याच्याकडे कसं बघताय?
नाही, काही आपल्या पत्रकार बांधवांच्याकडून आम्हाला ती माहिती प्राप्त झाली आणि आम्ही तीच विनंती आपल्या माध्यमातून सरकारला करतोय, आरोग्यमंत्र्यांना करतोय, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना करतोय की ती जी काही मागणी असेल की लोकांना रस्त्यावर उतरून ही सगळी मागणी करावी अशी महाराष्ट्र राज्याची परिस्थिती नसावी आणि ते तातडीनं आरोग्य विभागाने दखल घेऊन त्यांची मागणी पूर्ण करून ते जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मिटवावा.
सोयाबीनला 8,500 रुपये भाव द्या म्हणून औशामध्ये एक उपोषण चालू 9 दिवस झालं.
सोयाबीनला भाव
तर आपण त्याच्याकडे कसं बघता?
आपणही भेट द्या.
आपण ही भेट दिली आहे त्याला, तर आपण ही मागणी करताय का आणि रस्त्यावर उतरणार आहेत का?
सोयाबीनच्या भावासाठी गेली 10 वर्ष सोयाबीनचा शेतकरी जेव्हा ते विरोधी पक्षामध्ये काही नेते होते त्यांनी दिंड्या काढल्या आणि त्यांनी जी भावाची मागणी केली, आज ते सर्व सत्ताधारी आहेत, सत्तेमध्ये आहेत आणि त्यांच्याकडून जी व्यवस्था जेव्हा होते त्या काळातली मागणी 10 वर्षापूर्वीची 6,000 रुपये प्रति क्विंटलची होती आणि आज त्यांच्या केंद्रातल्या मंत्रालयांनी सोयाबीनसाठी 4,800 रुपये काहीतरी भाव काढलेला आहे. ही एक विसंगती आहे आणि सत्तेमध्ये असताना आपण काय लोकांसाठी करू शकतो तीच वेळ आता शेतकऱ्यांच्या मागं खंबीरपणे सरकार उभं राहिलं पाहिजे किंवा तीच भूमिका सरकार घेताना दिसत नाहीये. आणि 10 वर्षानंतर जी काही आता शेतकऱ्याला काढायला 7,000 रुपये लागायला लागलेत आणि सोयाबीनला भाव मात्र 4,800 मिळत असेल तर येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त भाव मिळावा. जे काही सरकारचे धोरणं आहेत, केंद्र शासनाचे धोरणं आहेत, मग तो कांदा उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन असेल, या सगळ्याच शेतकऱ्यांना त्रास होतोय, कापूस उत्पादक शेतकरी असेल, महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या हातात जेव्हा पीक येतं, विकायला जेव्हा त्याच्यामध्ये हातात काही असतं तर काही धोरणं सरकारला घेणं अपेक्षित असतं. पण ते धोरणं नेहमीच सरकार केंद्रातलं असो किंवा राज्यातलं जे सत्ताधारी आहे ते शेतकऱ्यांच्या विरोधाचेच धोरणं घेताना आम्हाला दिसत आहेत आणि शेतकऱ्यांची मागणी उंचावण्यासाठी आम्ही जरूर येणाऱ्या काळामध्ये ह्याच्या आंदोलनाच्या रूपात देखील रस्त्यावर उतरू. धन्यवाद.